नमस्कार माझं नाव शिला संतोष गुंजो डेसिल डायरेक्टर ऑफ रियाश वर्ल्ड प्रायव्हेट लिमिटेड आ, या विद्या मॅडम आहे ज्यांना मी काही दिवसापूर्वी अमृत ज्यूस दिले होते आणि अमृत ज्यूस चा मिरॅकल रिझल्ट त्यांना कसा आलेला आहे ते आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया तुमचं नाव सांगा नमस्कार मी विद्या हरिश्चंद्र धुमाळ ऍक्च्युली खरं तर हा हरियांश अमृत ज्यूस आम्ही घेतलं होतं माझ्या गर्भाशयाच्या गाठी कमी होण्यासाठी आणि मागच्या वर्षी एप्रिल महिन्यामध्ये आम्ही हे हरियांश अमृत ज्यूस घेत होतो तर ह्या गर्भाशयाच्या गाठी कमी होण्याबरोबर आम्हाला आता त्याच्यात दोन फायदे झालेले आहेत फायदा झालाय की गाठी तर कमी झाल्या पण त्या गाठी बरोबर मला नॅचरली प्रेग्नन्सी राहिलेली आहे तर आता मला सध्या सहावा महिना चालू आहे तर नॅचरली प्रेग्नन्सी राहिलेली म्हणजे हा फायदा होण्याचं कारण कारण मला पहिले नॅचरली प्रेग्नन्सी राहिलेली नाही आहे मला पहिला दोन वर्षाचा मुलगा आहे आणि त्या मुलासाठी आम्ही पाच लाख रुपये बेबी केलं आणि बेबी करून पाच लाख रुपये खर्च केला तेव्हा आम्हाला